हाय हॅलो नमस्कार सर्वांना, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघून तर ओळखलाच असेल, हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनचा आणि बराच लेट आता आलेला आहे. हा व्हिडिओ शूट करून ठेवलेला होता, परंतु अपलोड करण्यासच मला वेळ भेटलेला नाही, कारण की रक्षाबंधनलाच माझी तब्येत ठीक नसल्यामुळे बऱ्याच दिवस झाले व्हिडिओ अपलोडच केले नाहीत, त्यामुळे असेच व्हिडिओ राहून गेलेले आहेत. आता जे शूट केलेले व्हिडिओ आहेत ते तुमच्याबरोबर मी असेच सर्व शेअर करणार आहे व अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. किलबिल्यांची रक्षाबंधन एकदम छानपैकी साजरी झालेली आहे आणि लहान मुलं खूप एक्सायटेड असतात रक्षाबंधनला. मुलींचंही असतं मला अशी राखी घ्यायची आणि मुलांचंही असतं माझ्या बहिणीला मला हे गिफ्ट घ्यायचं आहे, मला हे द्यायचं आहे, ते द्यायचं आहे. मोठ्यांपेक्षा किती साजरे करतात मनापासून, त्यांना खूप म्हणजे असं वेगळंच त्यांचं हे असतं. आणि इथं तर पाहत असाल तुम्ही, आद्विकनेही त्याच्या बहिणींसाठी खूप गिफ्ट घेऊन आलेला आहे. तो बोललेला आहे, जो जो कोणी बहीण माझी लहान मोठी लांब जवळची कोणी बांधेल त्यांना मी हे गिफ्ट देणार आहे.
ताई फोटो काढ, फोटो मी व्हिडिओ काढते थोडा.
त्यासाठी तो 4-5 तरी गिफ्ट घेऊन आलेला आहे.
फोटो निघायला काय प्रॉब्लेम होतोय ग?
फ्लॅश लाईट सुरू इकडं आणि फ्लॅश लाईट बंद करते आणि इकडं आली नाही.
दे दे काढ फोटो बांधताना.
निवांत येते आता ते.
आणि थांब, खाऊन पिऊन येतील आता आणि हेतून गुढी जाईल अशी.
हा बांध तू पण माझी राखी.
मला ही लय आवडली.
चमक आवडली का तुला?
अरे शिव जास्त नको करू.
न्यायचं का तुला तुमच्या घरी?
हा बहीण आहे ती.
अगं त्या भैयाच्या पोराला तर उचलून घेतो ना मी, म्हणलं पुढच्या वर्षी तुला अजून एक लोड
होय शिव,
हा
आहे सुपी मावची.
शिव
काय सारखी फोटो घेऊ ही.
ती म्हणायचा
शिव बाजूला.
गुढी नाव काय?
अनुला मी काय घेऊ ग, अनुला काय घेऊ ग.
सानवी
केलं बारसं
गुडा माव बघा इकडं,
हाय की अजून 3 महिन्यांनी.
कधी?
माव इकडं बघा.
बर्थडेच्या दिवशी का?
हा, बड्डे आणि वाजता संघच आहे.
माव लयच गोऱ्या दिसते त्या.
शिवसारखं मग कर तसंच.
ए फोटो काढ आपल्या मोबाईल मध्ये.
मोबाईल कुठे मला सांगशील?
अरे घाल वाढल्या रे.
आणि आज मीच नको म्हणलं ठेवू ना.
तिकडे
कुठं आहेस तू?
ह्यातनं लय भारी निघतंय.
हा
ही गुटकी लागली का तू?
ए अनुज, मार नको.
अरे गुड्या
हा निघलं वळकी ऍक्शन कर की जरा.
गुढी माव, मोबाईलला काय झालंय ग?
हा
दिसत नाही काय? नुसतं निळ निळ झालं दिसतंय. गुढी माव, तुझ्या बा.
माहितीये का आताशी गुडे बरं वाटायला लागले. तिचं अंतरण मी उचलले आता तिथलं थंडी तापलं मी आणलं तिला.
थंडी मला गाडीवर येतानाच थंडी वाजून आलती.
दवाखान्यात का गेली नाही मला?
आणि ह्या वर्षी उलट झाले, मी लय नटून थटून असते, ह्या वर्षी मीच नाही.
नाही गेल्या वर्षी
मम्मी मम्मी कुठे आहे आपली
होय
ए नका पेढा दे की ह्याला.
हे काय की
मम्मी?
गुडाल दिला नाही पेढा बाहेर.
मम्मी
रोकडा लाया माल लाया.
मम्मी हो मम्मी हो मम्मी हो मम्मी
बापू काय म्हणत होता? बापू काय म्हणत होता?
हो मम्मी मम्मी मला नाही ग मम्मी.
ए टुबू, बापू काय म्हणत होता?
करत ऍक्शन कर.
हो कुठे आहे मम्मी? मम्मी कुठे?
काढ की एक दोन तर.
ववळ की, ववळ की.
हा इथे इथे मम्मी. हो मम्मी
राखी बांधली का?
हो नाही, राखी बांधायची अगं मम्मी, राखी कुठे ठेवल्या?
हा बांध मग.
मम्मी आली,
थांब की, आणते ते की.
माझी राखी वेगळी थांब.
मम्मी आली.
ए तुम्ही राखी राखी
ए
दीदी, तुझी राखी बांधली ना?
मला माहितच नाही लाईट.
झाले सगळं.
घ्या बी.
मम्मी आली.
जेवण करून आला, जेवताय
बाय, लाव.
नाही मला ग.
जेवा की तरी मटकी.
नाही, जेवण केलं.
थंड प्यायचं.
हा, लाव, लाव. मम्मी आली.
राहू.
सुप्रिया मावशी बसली.
तुम्ही चांगले आणले ते राख्या.
बघू.
येताना घेऊन आली का? तर लय भाऊ झालं.
ह्या दोन पोरांना पण आणल्या ना ग.
हो, आणले ते की. पिवड्याला बांधायला नको बाई.
तिकडं तिकडं दोन.
तीन.
चार चार सुप्रे, चार राख्या ग.
चार त्यांना चार आणले ते की ग, पुरीला बांधायच्या आणि ह्या दोघांना मी असे आणले ते ग.
गुड्डीच्या दोन आणि ही दोन, चार. हा हा.
ए, आमच्या राखी बांधायला न्या.
पुरीचं पहिलं वर्ष आहे राखी बांधायला.
अगो, अरे अरे, जेवढं नको ना, थांब.
पुढच्या वर्षी मी फ्रॉक घेणार आहे पुरीला.
हो बघ मम्मी, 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 आता आमची पिल्लू राखी बांधणार आहे.
झालं. फॅन लावा की फॅन.
आमची पिल्लू राखी बांधणार आहे.
लाव का फॅन?
नाही, नाही, हे मटण लय छान वाटतं.
फॅन लाव का?
बघ मम्मी.
लय मस्त वाटतं.
हा, लाव लाव फॅन.
ए, बसा, कुठं तू मोबाईल का तिथे?
मोबाईल लागेल मागाशी वाट बघून.
ए, बसा, ए, बसा, बसा, पुढे फोटो फोटो.
अगं, गरम होते पण.
अगं तिघी तिघी उभा राहा की तिथं, तिघी तिघी उभा राहा.
फुल्या पूर्ण कमी कर ना.
ए,
आपल्या तिघांचा फोटो काढते की.
हा, तुम्ही साड्या
आणू साईडला गं.
पुढल्या वर्षी बांधल की लगू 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 मला पण बांधायची या.
ए, इकडे बघ तू, तू इकडे बघ.
होय.
अगं, त्या जाऊच्या पोरांना बांधली की म्हणजे.
आरवीला तयार केले ते राख्या. आरवीने राख्या तयार केल्या.
किती किती छान केले ते.
हा, थांब एक मिनिट. सर शिव बाजूला शिव.
काय काढताय? व्हिडिओ काढताय.
ती नवीन साड्या आलेल्या घेतल्या का नाही तुम्ही? पिवळा कलर
गोल्डन तसला ना.
ट्रेंडिंग मध्ये आहेत त्या.
घेते ना ती राख्या बांधायला.
तिगो.
तिला 500 रुपये टाकले ह्याने चौघा.
ए तिगो, दात किती पडले तुझे?
हा, तर कशी म्हणायची, हा एवढंच एवढंच. बापू म्हणलं किती द्यायचे तुला? म्हणले अजून द्या की, लय जाबरे हे बोलायला.
होय. ही भाऊ हिची ना सायलीची, त्यांना आता एकच बहीण असेल तेवढी.
चौघा जणात, सहा जणात, पाच जणात एक आहे.
एक ना तर तुझ्या जावाला पण दोन्ही पोरं आहेत का?
शिवानी मध्ये बघ. शिवमध्ये नको नको करू वेड्या.
हा, ते शिवराजन अजून त्याला भाऊ झालाय का?
पुढे मग फोटो काढते तिकडं. काढ की.
हा,
हा
काढलं ना?
युवराज शिवराज.
भया, मग तुमच्यात पोरं लय झाली.
तू एक एक फोटो काढते का फक्त?
अगं पाच पोरा बारका फुली झालाय.
असलं तरी पण दादा कशी माणसं ओळखती.
तिकडे बघ की. आम्ही करतो.
काय हो?
काढला. काढला एक.
बघते अहो ही, ती नुसती बघते.
गोयाला म्हणलं तुझ्या दोन्ही पोराच्या मापात आहे.
काढला तुला.
कुठल्याला बुकिंग करायची कर.
आता पोरी कमी आहेत त्यामुळे तुला मला तुला मला चालू आहे.
बघते ती.
ओय, तुझा की असल्या अवतारामध्ये नाही.
हा हा, थोडं विचारते.
ए, युट्यूबवर व्हिडिओ चालू आहे का दीदीच्या मोबाईलचा?
हा.
युट्यूबचा दिसला. ती माझं म्हणत लाईक करत नाही, नुसती बघते होय.
होय. नाही, आता बंद केलं, मध्ये गॅप टाकला.
फोटो काढ.
हा, काढ. मला नाही का, रोकडा नाही का? रोकडा नाही.
रोकडा नाही.
त्या पिलूने आला का रोकडा?
ए बा. चहा घेऊन आली रानात आणि आधी तर पिक्चर माहिती नसते. ए अगं व्हिडिओ. हाय नमस्कार, मी दीपा. दीपा तुम्ही फोटो काढू का?
मम्मी इकडे बघ.
सात साई सगळे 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 ताप.
इकडे बघ.
पिशवी दे.
हा.
बाय जा.
मी पेढा खाऊ का मम्मी? हा. कुठं कुठं बघायचं? कसं काढते काय?
चला का तुम्ही मध्ये काय मध्ये मध्ये अरे मध्ये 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 इकडे तू इकडे हा जरा इकडे दादा मामा इकडे.
कुठं म्हणते, थांब थांब, युट्यूबला टाकणार आहे. हा सुटला. हा धर. म्हणते एकच साडी सगळ्यांना देतोय. बघणार आहे. हा हा.
आता इकडे बघायचं दादा मामा.
होय, काढणार आहे का?
शिव काढणार आहे का?
करणार मग लाईक.
ते कॅमेरा स्टँड ठीक आहे. दादा मामा स्माईल.
अरे बघ, काढायचं.
शिव साईडला शिव शिव.
अगं
दिली मामा अशी नाही देते की. दादा मामा इकडे, मी तिकडे नाही.
कोण?
दादा मामा स्माईल स्माईल.
हा, ठीक आहे, ठीक आहे, उभा राहा आता. ठीक आहे, उभा राहा. बसा, बसा इथं तुला पण तिथं. हा, बस. इथं. मी नाही साडी घातली, तिकडून ये. बरं, थांब, थांब, हा. आधी असं काढा आता. आडवं मग परत हे काम. मम्मी दिसतच नाही सगळी. अरे तुम्हाला अगं नाही तसं दिसत. हा, आता दिसतात सगळी. हा.
आता इकडे बघा. अगे
मामा तुझं स्क्रीन कशी आहे ना, मामा दिसतोय. हा हा हा.
अगं बाया, छोटासा भाई, मोठ्या दीदीचा छोटासा भाई आहे.
अरे बसतो इकडं. शिव तसं नाही हात चौघ पण बसू शकता.
सगळे चौघ पण बसू शकता की मधी मधी दोघं बसा आणि आरोही इकडं.
आदू बस मधी. बस इथं.
शिव तू आजूच्या मांडीवर बस.
हा नाही येतोय आदूला पण बसता. हा
मी तुझ्या स्टूलवर बसते.
अगं तिथंच बस की कडेला त्याच्या.
हा
अगं ते ना दिसणार नाही इतक्या लांब. मी मग अशी बसू का?
इथं बस की ह्याच्यावर.
हा तशी बस. हा
ह्याच्यावर बस की.
हा शिव तसं नको बांधून घेऊ. हा हा तसा बस.
तिकडे बघ मम्मी. काय नाही. अरे
मी गिफ्ट तिला, चल धर.
हो. कुठलं देऊ काय?
मला पिंक वाला <laughs> राहू दे. अरे सगळे एकसारखेच आहे.
बरं, जर असू
दीदी राहू दे, दे की.
आपल्यापेक्षा ह्यांचं सेलिब्रेशन भारी झालं रक्षाबंधन हा पोरांचं.
हा.
तट्टा फट्टा करून चांगलं फट्टा फट्टा झालं तुमचं, आहे का नाही? अरे इकडे बघ, हा बघा इकडे दोघं पण.
अरे थोडे पुढे हो ना तू, आणि ताट इकडे घ्या असं थोडं. हा.
सॉरी सॉरी.
ते बाहेरच लपवायचं.
अगं बाई, आरोही लय भारी पोच देते ऍक्शन, है ना?
हा दे द्या. आरवी, माझा नानाचा फोटो काढ दे. नाही, आरवीला राखी बांधायची बाय.
लगेच.
जा शिव, मामाला बोलाव जा. मामाला पण कपडे घालून तू हे कर, तुझं काढते फोटो.
मला ही एक महिना तुझ्या 2 महिने म्हणजे तुझ्या हातात पाहिजे राखी गाडी तर बघ.
शिव, मामाला बोलवून आण जा, जा.
मी माहिती का स्वतःचा ब्रेसलेट तोडून एक काढल्या, माझा हे संपलेला.
काय विचार.
आण जा की जा, मामाला म्हणाव.
भाऊला कशाची?
आल्या तर आल्या.
द्या.
हा दे गिफ्ट दे लवकर, चल.
भाऊला कशाची राख्या बांधायची?
थांब, हा थांबा.
हा.
हा अनुचं सगळं लक्ष इकडे चाललंय.
हो थांबा लागा, तुम्ही काय बोलताय ह्या मामाच्या नादात?
ए मा, असं बसून पण काढतात ते, ह्यांनी बसूनच व्हिडिओ काढलाय.
मम्मा, फोन लावला कधी येतात की?
अगं बांधकी, नुसती बघतच बसले.
तुझी चांगली वाली बांध. अरविंद बांधली दीदीने.
काय नाही.
ती तुझी आहे.
थांबे.
सकाळी बांधल्या, साधीच बांधते.
थांब.
नाही बाबा, चांगली आहे. मम्मीने किती चांगली आणल्या तुझ्यासाठी, माहितीये का ते?
अरे ही मग.
सोन्याची.
<laughs> अहो खरंच एका मुलाला चांदीची राखी बांधली स्कूलमध्ये.
दादा सर बाजूला. इकडे बघा मॅडम. हा.
आहे कोणतरी त्याची बहीण.
हा.
इकडे बघ की जरा स्माइल कर ना.
आणि गंध ही नाही बाई लावला त्याला, गंध लाव की.
एकदम असा मोठा टिक्का लाव.
सकाळी बांधलेलं त्याला. तेच वाटते.
मला अजिबात नाही आवडत हे असलं.
जसं शिवला टिक्का लाव.
ना मोड की.
तुम्हाला काय आवडतं रे मम्मा?
ना मोड की.
पिवड्या.
ओ ओ ओ.
काय
रडा येतंय लय.
ओ पिवड्या आहे.
झालं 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 झालं.
ओहो, लय लढा येत आहे.
एक कोण राहिलं? हा.
ए, चला आणू चुकून चला.
तुला.
हो का, अरे इथं बसली होय. मी म्हणलं अरे कुठे गेली?
धर की अगं, राहू दे.
अरे
ताई.
तिला कुठं पाळगायचंय बघ माझा.
नाही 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 नाही
कालवा सण होईना तर.
ओ पाय
अगं
माऊच आहे त्याच्या बाळाला घे.
पाय.
राहू दे. नाही नाही नाही, बस चल बाहेर जा.
गुडी माव, गुडी माव.